नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण करणार आहोत कच्च्या कैरीची आंबट गोड वडी. त्यासाठी या कैऱ्या घेतल्या आहेत. यात सव्वा ते दीड किलो कैऱ्या आहेत. या तोतापुरी, बाटली आंबा तुम्ही ह्याला काही म्हणू शकता. ह्या कैऱ्या जरा आमटाला कमी असतात म्हणून ही घेतली आहे. आता ही एक ते सव्वा किलो ते दीड किलो कैरी आहे. या कैऱ्यांची सालं काढून घ्यायची आणि फोडी करून घ्यायच्या आहेत. मग ते आपल्याला मिक्सरला लावायच्या आहेत. साखर घेतली आहे आमटीची एक वाटी घेतली आहे. पुदिना, साखरेचं प्रमाण कमी जास्ती होईल जेव्हा आपण कैऱ्यांची सालं काढू तेव्हा. तूप घेतलं आहे साजूक तूप एक चमचा, चाट मसाला, तिखट, मीठ आणि हे काळं मीठ. आता आपण या कैऱ्यांची सालं काढून घेऊया आणि कापून घेऊया आणि पुढे काय करायचं आहे ते पाहूया. हे पहा, आपण कैरीची सालं काढून घेतली आहे. ती पहा, सालं मी इथे ठेवलेली आहेत. अशी सालं काढून घेतली आहेत कैरीची. आता ह्या कैऱ्या आपण कापून घेऊया, फोडी करूया आणि मिक्सरच्या भांड्यात घालून मिक्सरला लावूया आणि मग पुढे काय करायचं आहे ते पाहूया. ही पहा, आपण कैरी कापून घेतली आहे, सालं काढून अशी कापून घेतली आहे. तुम्ही कशीही कापू शकता. आता ह्या फोडी मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि मिक्सरमधनं फिरवून घेऊया. हे पहा, इथे भांडं ठेवलेलं आहे, मी फोडी घालून घेणार आहे. आता या बाठी ठेवल्या आहेत, या बाठी टाकून द्यायच्या आहेत. या बाठीचाच बघा सर्व दळ मी काढून घेतला आहे, याच्यात काहीच शिल्लक राहिलेलं नाही आहे. साखर आणि पुदिना या दोन गोष्टी आता मिक्सरच्या भांड्यात घालायला आपल्याला लागणार आहेत. आपण या पहिल्या फोडी मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. भांडं पूर्ण नाही भरायचं आहे, कारण या फोडी फिरायला पाहिजे, याच्यात आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, एवढं एक लक्षात ठेवा. तेव्हा पूर्ण भांडं भरू नका. पूर्ण भांडं भरलं तर ते मिक्सरला फिरणारच नाही भांड्यात आतमध्ये कैरी. हे पहा, आता आपण सर्व फोडी घालून घेऊया. हे पहा, आपण एकदा ह्या फोडी काढून घेतलेल्या आहेत मिक्सरच्या भांड्यातून. एकदम बारीक झालेलं आहे हे. जर का तुम्हाला असं वाटलं हे बारीक नाही आहे तर तुम्ही गाळणीने हे गाळून घेऊ शकता, पण मी आता गाळणार नाही आहे कारण ते खूप छान झालं आहे. आता हे छान होण्यासाठी मी काय केलं आहे, या ज्या फोडी घेतल्या आहेत, आता ही आपण दुसरी बॅच करत आहोत. ह्याच्यातच मी साखर घालून घेत आहे. आपण जी एक वाटी साखर घेतली आहे ती घालून घेतली आहे आणि थोडा ह्याच्यातच मी पुदिना घालून घेणार आहे. आता हे वाटून घेऊया. पाणी आपल्याला घालायचं नाही आहे, पाणी ह्याला अजिबात घालायचं नाही, त्यासाठी आपण असं केलं आहे. नुसत्या फोडीही मिक्सरच्या भांड्यातून निघतात. पहिल्यांदा फिरवून घ्यायचा आणि मग परत फिरवायचा की ते आपोआप बारीक होते. हे पहा, एवढ्या प्रमाणातच ते बारीक झालं पाहिजे. ते जर तुम्हाला असं वाटलं बारीक होत नाही आहे तर तुम्ही हे गाळून घेऊ शकता. गाळणीने हे सर्व मिश्रण गाळा, पण ह्याच्यात पाण्याचा वापर अजिबात करू नका. आता आपण हे भांडं मिक्सरला लावूया आणि फिरवून घेऊया.
हे पहा, मिक्सरच्या भांड्यात दुसरी बॅच पण झालेली आहे. हे अजून थोडं करायला हवं आहे. हे एकदा मी फिरवून घेते आणि मग पुढे काय करायचं आहे ते पाहूया. आपण कढई तापायला ठेवली आहे. आपण कढई स्टीलची घेतली आहे. याला पांढरी कढई घेऊ नका, लोखंडी घेऊ नका किंवा पितळ्याची कलई लावलेली पण घ्यायची नाही आहे, कारण ही कैरी आहे आणि आंबट पदार्थ आहे. तूप घालून घेतलेलं आहे ते एक चमचा. आता आपण हे जे कैरी आपण मिक्सरमधनं काढली ती घालून घेऊया. गॅस बारीक ठेवायचा आहे कारण याचे छिटे उडतात, शिंतोडे उडतात, म्हणून मी फ्राय पॅन घेतला नाही आहे. आता असं सारखं ढवळत राहायचं आहे, गॅस बारीक ठेवायचा आहे, तरी पण इथंच उभं राहूया आणि हे ढवळून घेऊया. हे पहा, मी तुम्हाला सांगितलं की नाही साखरेचा अंदाज नंतर घेता येतो. आता ह्याची चव पाहिली आहे. ही कैरी एक भरपूर आंबट होती, त्यामुळे ह्याला अजून साखर लागणार आहे. तर आता मी ही साधीच साखर आपली घालून घेणार आहे. हीच एक वाटी मी पहिल्यांदा घातले आणि ही आता पाऊण वाटी घेतली आहे. आता ही पिठी साखर केली तर पटकन त्याला मिसळून जाईल ती, पण ही मिसळेल खालती. गॅस बारीक चालू आहे. आता हे इथे उभं राहून असं ढवळत राहूया. आता ह्याला मी रंग घालणार आहे हिरवा, तो मगाशी मी तुम्हाला विसरले सांगायला, पण आता मी रंग बरोबर घेऊन ठेवलेला आहे. हे पहा, असं रंगाची डबी मिळते, ती डबी आणलेली आहे. आपलं मिश्रण तयार होतंय तोपर्यंत आपण ह्या ताटलीला तूप लावून घेऊया. आता हे तुमच्यावरती आहे, तुम्हाला जर वडी जाड करायची असेल तर थोडीशी लहान ताटली घ्या, ट्रे असेल तुमच्याकडे तर ट्रे घ्या. आता हे आपण साजूक तूपच लावलेलं आहे. एक पाच दहा मिनिटामध्ये, पाच मिनिटामध्ये आपलं मिश्रण आता तयार होईल. मग ते लगेच याच्यात ओतायचं आहे आणि सेट करायला ठेवायचं आहे. हे पंख्याच्या खाली ठेवून देणार आहे मी, म्हणजे ते बरोबर सेट होतं. त्याला काही ऊन लागत नाही, पण ऊन असेल तर उन्हात ठेवलं तर जास्ती चांगलं आहे. ऊन पाहिजेच असं काही नाही, पंख्याखाली सुद्धा हे होऊन जात आहे. हे पहा, असं लावून घेतलेलं आहे तूप. तूप लावा, तेल लावा, तुम्हा तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही वापरू शकताय.
हे पहा, आपलं कैरीचं मिश्रण आता होत आलेलं आहे. अजून व्हायला पाहिजे आहे, पण आता आपण या स्टेजला त्याच्यात मसाले, मीठ सगळं घालून घेऊया. हे जरा उडतं अंगावर, तेवढं एक ध्यान द्या. तुम्हाला असं वाटत असेल खूप उडतंय तर थोडं झाकण ठेवायचं आणि एक दोन दोन मिनटं झाकण ठेवून काढून ढवळायचं. आता आपण ह्याच्यात सर्व मसाले घालून घेऊया. गॅस पूर्ण बारीक आहे हा. मीठ घालून घेऊया. मीठ तुमच्या अंदाजाने घालून घ्यायचं आहे. हे काळं मीठ घालून घेऊया. हा चाट मसाला घालून घेऊया आणि हे थोडंसं लाल तिखट घालून घेऊया. लाल तिखट म्हणजे गरम मसालेवाला नाही, नुसतं तिखट आहे ते, मिरची पावडर. आता हे सर्व असं ढवळून एकत्र करून घेऊया. असं ढवळत राहिलं तर ते अंगावर उडत नाही. थोडीशी आपली गॅसची शेगडी, मागच्या टाईल खराब होतात, कारण हे उडतंच खूप. आता ह्याच्यात पाण्याचा अंश आहे, कैरीमध्ये पाणी असतंय, ते पूर्ण जाईपर्यंत हे उडतंय. आता बघा ते घट्ट झालंय, आता एवढं उडणार नाही. आता आपली शेगडी पुसून घ्यायची, टाईल पुसून घ्यायच्यात. अजून ह्याच्यात मी कलर घातलेला नाहीये. तुम्हाला हा असा कलर चालत असेल तर खायचा कलर घालू नका. मी खायचा कलर खरा वापरत नाही, पण आज मी घालणार आहे. बघूया आता घालून एकदा. मी नेहमी ही अशीच वडी बनवते. हे पहा, हे असं घ्यायचं आणि हे पूर्ण पडलं पाहिजे. अजून पूर्ण पडत नाहीये. हे पूर्ण एकदम पडलं की आपलं ते मिश्रण आहे ते झालं. ह्याची खूण आहे. आता ही कैरीची खट्टा मीठा वडी तयार होईल, पण ती सेट झाल्यावर तयार होईल. हे तर मिश्रण तयार होईल पहिले. अजून एक ह्याला दोन मिनटं लागणार आहे. पहा, मिश्रण आपलं तयार होत आलेलं आहे. त्याची खूण म्हणजे बाजूनी कोरडं कोरडं दिसायला लागतंय. कढईला असं बाजूनी कोरडं दिसतं आणि कालथ्यावरून सर्व पडतंय. आता आपण ह्याच्यात कलर घालून घेऊया. हा हिरवा कलर घेतला आहे, एक चिमूट कलर घेतला आहे. आता हे असं ढवळून मी सर्व हे मिश्रण जे आपण तूप लावलंय त्या ताटामध्ये घालून घेत आहे.
हा कलर सर्वीकडे लागला पाहिजे एवढं ध्यान द्या. आता कलर आपण हा फूड कलर आहे हा नुसताच घातला आहे, याच्यात पाणी घातलं नाही आहे. पाणी घालायचं नाही आहे आपल्याला ह्याला, त्याच्यासाठी आपण पाणी घातलं नाही आहे. हे पहा, मस्त हिरवा रंग आलेला आहे. आता कैरी हिरवी असते म्हणून हा हिरवा रंग यावेळेस मी घातला आहे, पण मी जेव्हा वडी घरी करते तेव्हा ती नुसती तशीच करते. आपण जो पहिला रंग पाहिला तसाच रंग येतो, पण चवीला एकदम छान लागते. आता कलर, कलर म्हणजे फूड कलर, एवढं ध्यान द्या. हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण ताटात पसरून घेऊया आणि पंख्याखाली ठेवूया. हे पहा, हे पहा आपण हे सर्व मिश्रण या ताटामध्ये, तूप लावलेल्या ताटामध्ये पसरून घेतलं आहे. आता हे ताट आपण पंख्याखाली ठेवूया. दुपारी खिडकीत ऊन येईल तेव्हा उन्हामध्ये ठेवूया आणि मग बघूया कैरीची आंबट गोड वडी. हे पहा मंडळी, आपल्या कैरीच्या आंबट गोड वडीचं मिश्रण तयार झालेलं आहे. हे पहा, मी सोडवून घेतलं आहे थोडंसं तुम्हाला दाखवण्यासाठी. हे पहा, असं निघतं. आता मी ह्याच्या वड्या करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते वड्या कशा झाल्या त्या, आणि खाऊन बघते आणि मग मी चव सांगते तुम्हाला की कशा खट्टा मिठा आंबट गोड कैरीच्या वड्या, कैरीची जेली काही म्हणू शकता तुम्ही, आम पापड म्हणू शकता, काही म्हणू शकता. चला तर मग आपण वड्या पाडून घेऊया आणि मग बघूया. हे पहा मंडळी, आपली कच्च्या कैरीची खट्टा मिठा वडी, किंवा तुम्ही ह्याला काही म्हणू शकता, जेली म्हणू शकता, काही म्हणू शकता, अशी ही जेली तयार झालेली आहे. पण मी ही अशीही ठेवणार आहे थोडी, आणि थोड्यावर पिठी साखर घालून घेणार आहे, म्हणून थोडी मी ह्याच ताटात वड्या पाडून ठेवलेल्या आहेत आणि थोड्या इकडे ठेवल्या आहेत. आपण आता ह्याच्यावर पिठी साखर घालून घ्यायची आहे. पिठी साखरेची थोडीशी ती आंबट गोड लागेल म्हणून पिठी साखर घालायची आहे. अशा प्रकारे आपली बनली कच्च्या कैरीची जेली, कच्च्या कैरीची आंबट गोड वडी, तुम्ही काही म्हणू शकता ह्याला. ही वडी जर का तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका अशा छानशा पदार्थासोबत होणार आहे.